नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या मल्हार ट्रेकर्सच्या कट्ट्यावर. आज आपण एका नवीन ऐतिहासिक ठिकाणची ओळख करून घेणार आहोत. ते ठिकाण म्हणजे पणजीपासून एक तासाच्या अंतरावर उत्तर गोव्यातील सांकेलिम येथील आरवालेम धबधब्याजवळ अर्वालेम लेणी आहेत. अनेक संकेत असले तरी त्यांचा भूतकाळ कोणालाच ठाऊक नाही. अर्वालेम लेणी, ज्यांना हारवेलम लेणी देखील म्हणतात, पांडवांच्या पौराणिक कथेसह आकर्षक कथांनी समृद्ध असलेला एक आकर्षक आणि वेधक इतिहास आहे. अर्वालेम लेणी, ज्यांना पांडव लेणी देखील म्हणतात, गोवा येथे स्थित ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण दगडी बांधकामे आहेत. या लेण्यांना पुरातत्वशास्त्रीय महत्त्व आहे आणि त्या प्राचीन काळापासून, शक्यतो इसवी सनाच्या 6व्या आणि 7व्या शतकाच्या दरम्यान असल्याचं मानलं जातं. पांडव लेणी हे नाव भारतीय महाकाव्य महाभारतातील पांडवांशी संबंधित असलेल्या स्थानिक दंतकथांवरून आले आहे. तथापि, लेण्यांचे वास्तविक ऐतिहासिक संदर्भ अजूनही संशोधक आणि इतिहासकारांमध्ये वादाचा विषय आहे. ऐतिहासिक पुरावे समर्थन करतात की अर्वालेम लेणी इसवी सन 6व्या शतकात बांधण्यात आली होती, ज्यामुळे ती गोव्यातील सर्वात जुनी दगडी लेणी बनली. या लेणी अत्यंत बारकाईने बांधलेल्या वास्तुविशारदांच्या अपवादात्मक कौशल्याचा आणि कारागिरीचा पुरावा म्हणून उभ्या आहेत. अर्वालेम लेणी ही प्राचीन वास्तुकलेचा खरा चमत्कार आहे आणि त्यांचे अस्तित्व या प्रदेशाच्या समृद्ध ऐतिहासिक वारशाची साक्ष देते. अर्वालेम लेण्यांची ऐतिहासिक पार्श्वभूमी काहीशी गूढतेने झाकलेली आहे. ते भोज राजवटीच्या काळात बांधले गेले असे सामान्यतः मानले जाते, परंतु त्यांचा मूळ उद्देश आणि वापर पूर्णपणे स्पष्ट नाही. काही इतिहासकारांचा असा अंदाज आहे की त्यांनी बौद्ध किंवा जैन भिक्खूंसाठी मठवासी म्हणून काम केले असावे, कारण सामान्यतः या धर्मांशी संबंधित दगडी बांधकाम शैलीमुळे. अर्वालेम लेणीमध्ये 5 खडकाच्या खोल्या आहेत, ज्यांना लॅटराईट टेकडीपासून बनवले आहे. भारतातील इतर काही रॉक कट स्ट्रक्चर्सच्या तुलनेत हे चेंबर तुलनेने लहान आणि डिझाईनमध्ये साधे आहेत. गुहा संकुलात 5 कप्पे आहेत. मधल्या कप्प्यात एक आदरणीय लिंग आहे जो भक्तांद्वारे अत्यंत आदरणीय आहे. इतर कंपार्टमेंटमधील 4 क्लिष्टपणे रचलेली लिंगे महाराष्ट्रातील एलिफंटा, अजंठा आणि एलोरा या गुंफांमध्ये सापडलेल्या लिंगांशी विलक्षण साम्य आहेत. या गुहेतील शिवलिंगावर 7व्या शतकातील संस्कृत आणि ब्राह्मी अक्षरांचा शिलालेख आहे. हे शिवलिंग शिलालेखासह भोज राजा कपालीवर्मनच्या काळाशी संबंधित आहे, ज्यामुळे अर्वालेम लेणींचे ऐतिहासिक महत्त्व आणि सांस्कृतिक वारसा वाढला आहे.
अर्वालेम लेणी गोव्यातील इतर लोकप्रिय पर्यटन स्थळांच्या अगदी जवळ आहेत. जवळपासच्या आकर्षणांमध्ये अर्वालेम धबधबा आणि खिदेश्वर मंदिर यांचा समावेश आहे. गोव्यातील अर्वालेम लेणी एक आकर्षक ऐतिहासिक आकर्षण आहे, जे अभ्यागतांना राज्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाच्या गूढतेत भर घालणाऱ्या प्राचीन दगडी बांधकामे पाहण्यासाठी आमंत्रित करतात. भारतातील इतर रॉक कट लेण्यांपेक्षा कमी सुशोभित असले तरी अर्वालेम लेणी गोव्याच्या ऐतिहासिक भूतकाळाची झलक देतात. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबून परत नक्की भेटू नव्या ठिकाणी आणि नव्या माहितीसहित. धन्यवाद.